25 वर्ष मित्र असणाऱ्या शिवसेनेला 2.5 वर्ष मुख्यमंत्रीपद द्यायला भारतीय जनता पक्षाने नकार दिला आणि याचाच परिणाम 2019ला Uddhav Thackeray यांनी महाविकास आघाडी निर्माण करायला सुरुवात केली आणि ती यशस्वी झाली आणि त्याचमुळे भारतीय जनता पक्षाच्या आणि देवेंद्र फडणवीस यांच्या पायाखालची वाळूच सरकली. देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्रीपदी व्हायचं होतं, मात्र त्यामुळे Uddhav Thackeray अडून बसल्यामुळे त्यांना होता आलं नाही. जर त्यावेळेस मोठेपणा दाखवत अडीच अडीच वर्ष वाटून घेतलं असतं तर कदाचित उद्धव ठाकरेंनी महाविकास आघाडीत झाले नसते. आणि महत्त्वाचं म्हणजे याचमुळे जनताही त्रस्त आहे. महाविकास आघाडी यांचं सरकार फोडून शिवसेना फोडणे, Uddhav Thackeray यांना एकाकी पाडणे, अजित पवार यांच्यावरती आरोप करणे आणि त्यांना पुन्हा एकदा सरकारमध्ये सामील करून घेणे, देवेंद्र फडणवीस ही जी खेळी आहे ती मात्र लोकांच्या पचनी पडताना दिसत आहे. महत्त्वाचा जो ताजा सर्वे आलेला आहे त्यामध्ये भारतीय जनता पक्ष, शिंदेगट आणि अजित पवार या सर्वांना मिळून 26 जागा या महाविकास आघाडी तर 22 जागा या तिघांना मिळतील. त्यामुळे महाविकास आघाडी Uddhav Thackeray आणि शरद पवार यांच्याकडे पक्ष नसतानाही 26 जागा घेतील तर भारतीय जनता पक्ष आणि घटक पक्ष मिळून 22 जागांवरती विजय मिळू शकेल. शिंदेगटापेक्षाही Uddhav Thackeray सरस ठरणार हे या सर्वेमधून आल्यामुळे आता मात्र शिंदेगट आणि अजित पवार यांची झोप उडालेली दिसून येते. ही फोडाफोडी महाराष्ट्रात चालत नाही हे पुन्हा एकदा जनतेने सिद्ध करण्याची वेळ आहे आणि तो सर्वे सध्या आला आहे.